रुपाली चाकणकरांवर बोलून आम्हाला प्रसिद्धी मिळायला, त्या काही रश्मिका मंदाना आहेत का? सुषमा अंधारेंची खोचक टीका. रुपाली चाकणकर यांच्यावर बोलून आम्हाला प्रसिद्धी मिळायला, त्या काही रश्मिका मंदाना आहेत का, अशी खोचक टिप्पणी ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मंगळवारी मुंबईत राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली. त्यानंतर पत्रकार परिषदेत सुषमा अंधारे यांनी राज्यपालांच्या भूमिकेविषयी समाधान व्यक्त केलं. मागच्या राज्यपाल महोदयांच्या तुलनेत या राज्यपालांचा निपक्षपातीपणे दृष्टिकोन जास्त भावणारा आहे, असं अंधारे यांनी म्हटलं आहे. विरोधक प्रसिद्धी मिळवण्यासाठी माझ्यावर आणि महिला आयोगावर टीका करतात. या रुपाली चाकणकर यांच्या वक्तव्याविषयी सुषमा अंधारे यांना विचारण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांनी म्हटलं आहे की रुपाली चाकणकर कोण आहे? चाकणकर रश्मिका मंदाना आहेत की स्मृती इराणी आहेत? त्या कोणत्या क्षेत्रातील सुप्रीमो आहेत? राजकारण, बॉलिवूड की प्रशासन, कशाबद्दल सुप्रिम आहेत की त्यांच्यावर बोलल्याने प्रसिद्धी वगैरे मिळते? काही लोकांना फारच मोठे गैरसमज असतात. त्यांनी या अंधश्रद्धेतून जेवढ्या लवकर बाहेर पडता येईल तेवढ्या लवकर बाहेर पडावं. रुपाली चाकणकर यांचे तत्परतेने पुढे येणारे लाडके बंधू सुनील तटकरे यांनी चाकणकरांच्या मनातील गैरसमज दूर करण्यासाठी प्रयत्न करावा. चाकणकरांवर बोलण्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. चाकणकर हा अत्यंत छोटा विषय आहे, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. मविआच्या नेत्यांचं एकमत झालं आहे की महिला आयोगावर पूर्णवेळ काम करणारी अध्यक्षा द्या, पार्टी कार्यालयातील जनता दरबार भरवणारी महिला काम करू शकत नाही. विशेषतः ज्यांना कायद्याचा परीघ माहीत असणारी महिला आयोगाच्या अध्यक्षपदी हवी. विद्यमान अध्यक्ष आहेत, त्यांना कुठलीही कायद्याची पदवी त्यांनी घेतलेली नाही, त्यामुळे त्यांना कायदा कळत नाही. ईमेल पाठवायला त्या सुमोटो म्हणतात आणि सुमोटो कसा करतात हे त्यांना कळत नाही. याकडे सुषमा अंधारे यांनी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. तर यावर आता रुपाली चाकणकर काय प्रत्युत्तर देणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिलं आहे.
कोण आहेत चाकणकर? कोण आहेत चाकणकर? रश्मिका मंदाना आहेत का? का चाकणकर स्मृती इराणी आहेत? चाकणकर आहेत कोण? म्हणजे कोणत्या क्षेत्रातल्या सुप्रीमो आहेत? राजकारणातल्या, बॉलिवूडमधल्या, प्रशासनातल्या? कोण आहेत चाकणकर की त्यांच्यावर बोलल्यावर प्रसिद्धी वगैरे मिळते? मला वाटतं काही लोकांना फारच मोठे गैरसमज असतात. त्यांनी या अंधश्रद्धेतनं जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर बाहेर यावं. त्यांच्यासाठी तत्परतेने पुढे आलेले त्यांचे लाडके भाऊ सुनील तटकरे साहेब यांनाही माझी विनंती असेल की तटकरे साहेब, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला या अंधश्रद्धेतनं बाहेर काढा. त्यांच्या बोलण्याने किंवा त्यांच्यावर न बोलण्याने आम्हाला काही घेणं देणं नाही. मी तर म्हटलं ना की चाकणकर हा अत्यंत छोटा विषय आहे. आम्ही ज्या विषयांना डिस्कस केलं, लाडकी बहीण योजना, ड्रग्जचा मुद्दा, महिला बेपत्ता झाल्यात, महिला सुरक्षा आणि सगळ्यात महत्वाचं की हगवणे केस ही सीआयडीकडे वर्ग करण्यात यावी आणि जालिंदर सुपेकर आणि खडक पोलीस स्टेशनचे त्यांचे सख्खे मेवणे शशिकांत सुपेकर यांच्या बेहिशोबी मालमत्तेची चौकशी व्हावी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.